नमस्कार मंडळी, मी आहे वंशिता जाधव साळुंके. VPS Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
दिवाळी म्हणजे आनंदाचा, उजेडाचा आणि नव्या सुरुवातीचा सण. पण या सणाचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. प्रत्येक घरात ज्या दिवशी दिवे लावले जातात, स्वच्छता केली जाते आणि देवी लक्ष्मीचं स्वागत केलं जातं. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हे लक्ष्मीपूजन आपण का करतो? यामागची कथा काय आहे? तर कथा सुरू होते समुद्र मंथनापासून. एकेकाळी देव आणि दैत्य यांच्यात सतत संघर्ष चालू होता. देवांनी आपलं तेज गमावलं होतं आणि अमृताशिवाय त्यांना अमरत्व लाभणार नव्हतं. म्हणून सर्वांनी मिळून ठरवलं, क्षीरसागराचं मंथन करूया. मंदर पर्वत झाला मंथनाचा दंड आणि नागराज वासुकी झाला दोर. जेव्हा मंथन सुरू झालं तेव्हा समुद्रातून एकामागून एक अद्भुत वस्तू बाहेर येऊ लागल्या. कामधेनू, ऐरावत, अप्सरा, चंद्र, कौस्तुभ मणी. आणि शेवटी एका क्षणी सर्वत्र सुवास पसरला आणि तेजानं संपूर्ण आकाश उजळून गेलं. त्या क्षणी श्री महालक्ष्मी देवी प्रकट झाल्या. सोन्याच्या कमळावर आरूढ, हातात सुवर्ण कलश आणि धनधान्याचं प्रतीक असं तेजस्वी रूप. देव दैत्य सर्वांनी त्यांना नमस्कार केला. देवीने आपल्या वरद हस्त भगवान विष्णूंवर ठेवला आणि त्यांच्या चरणी स्थान घेतलं. त्या दिवशी क्षीरसागरात शांत झाली आणि सृष्टीत समृद्धीचं आगमन झालं. तो दिवस होता कार्तिक अमावस्या आणि म्हणूनच या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं. असंही सांगितलं जातं, ज्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि आनंद असतो तिथे देवी लक्ष्मी स्थायिक असते. म्हणूनच दिवाळीपूर्वी घर धुतलं, झाडलं, सजवलं जातं. प्रत्येक कोपऱ्यात दिवे लावले जातात, कारण अंधार म्हणजे दारिद्र्य आणि प्रकाश म्हणजे लक्ष्मीचा मार्ग. इतकंच नव्हे तर या दिवशी व्यापारी लोक आपली नवीन खाती सुरू करतात, नवीन वर्षाची सुरुवात मानतात, कारण हा दिवस धन, सौभाग्य आणि शुभतेचा मानला जातो. इतिहासातही हा दिवस खास आहे. रामायणात प्रभू श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येला परतले, तोही हाच दिवस होता, कार्तिक अमावस्या. अयोध्येतील लोकांनी आपल्या राजाचं स्वागत दिव्यांनी केलं, म्हणूनच तो दिवस दिव्यांचा सण म्हणून देखील ओळखला जाऊ लागला आणि देवी लक्ष्मीच्या पूजेशी तो जोडला गेला. म्हणूनच आजही लाखो वर्षानंतरही या दिवशी आपण लक्ष्मीचं पूजन करतो. तिच्या कृपेने घरात धन, समाधान आणि मंगलता येते असा विश्वास ठेवतो. तर ही होती लक्ष्मीपूजनामागची कथा, समुद्रमंथनातून देवीचं प्रकट होणं आणि त्या दिवसाचं आजही साजरं होणं. या कथेबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.